ऐन दिवाळीच्या तोंडावर एसटीची प्रस्तावित 10% भाडेवाढ रद्द. दिवाळीच्या तोंडावर गावी जाणाऱ्या एसटी प्रवाशांसाठी खुशखबर आहे. एसटी महामंडळाकडून करण्यात आलेली प्रस्तावित 10% भाडेवाढ रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हा निर्णय घेतला आहे. मंगळवारी या भाडेवाढीची घोषणा करण्यात आली होती, तर त्याच्या दुसऱ्याच दिवशी ती भाडेवाढ रद्द करण्यात आली आहे. एसटी महामंडळाने ऐन दिवाळीच्या तोंडावर 15 ऑक्टोबर ते दिनांक 5 नोव्हेंबर या दरम्यान 10% हंगामी भाडेवाढ करण्याची घोषणा केली होती. दिवाळीच्या काळात मोठ्या प्रमाणात प्रवासी एसटीचा प्रवास करतात, त्यामुळे या काळात महसूल वाढीसाठी महामंडळाने हा निर्णय घेतला होता. परंतु या निर्णयावर सर्व स्तरातून नाराजी व्यक्त करण्यात येत होती. वातानुकूलित शिवनेरी आणि शिवाई बसेस सोडता सर्वच बसेससाठी 10% दरवाढ लागू करण्यात येणार होती. त्यामुळे गावखेड्यापासून ते रातराणीने लांब पल्ल्याच्या गाड्यांनी प्रवास करणाऱ्या सर्वच प्रवाशांना या भाडेवाढीचा फटका बसणार होता.